नमस्कार, welcome to Shubhangi skill. 2019मध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर नवीन वर्षाची सुरुवात करूया गोड रेसिपीपासून. आणि आजची रेसिपी आहे kaju badam Chikki म्हणजेच dry fruits chikki. तर यासाठी घेतलेले आहेत अर्धी वाटी बदाम, काजू आणि पिस्ता घेतलेले आहे, 4 इलायची घेतलेली आहे. याचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीने ठेवू शकता. एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी गूळ तर 2 वाट्या आपल्याला ड्रायफ्रूटचा कूट घ्यायचा आहे. तर याचं काजू किती घालायचे, बदाम तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण दुप्पट गुळाच्या दुप्पट एवढा कूट घ्यायचा आहे. आता इथे नॉनस्टिक पॅन गॅसवर ठेवून गॅस सुरू केलेला आहे आणि 1 चम्मच त्यामध्ये तूप टाकलेला आहे. त्यामध्ये टाकणार गूळ. गूळ हा छान कुटून घेतलेला आहे, सॉफ्ट करून मी घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, पाक बनवायला सोपं जातं, लवकर पाक बनतो. 3 ते 4 मिनिटांमध्ये आपला पाक तयार होतो. बघू शकता गूळ छान आपला मेल्ट झालेला आहे आणि तो चम्मचनी सतत फिरवत राहायचा आहे. गुळाचा पाक कसा तयार करायचा, कसा चेक करायचा हे मी तुम्हाला याआधी शेंगदाण्याची चिक्की बनवताना सांगितलेलं आहे. आज परत बघूया कसा पाक चेक करायचा. अगदी सोपी पद्धत आहे. सतत हे पाकाचं मिश्रण जे आहे फिरवत राहायचं आहे. तूप टाकल्याने छान अशी चमक येते चिक्कीला. बघू शकता गुळाचा रंग येथे चेंज झालेला आहे, थोडा लाईट शेड आलेला आहे. आणि आता आपण टाकायचं यामध्ये 1 छोटा चम्मच एवढं पाणी, 1 चम्मच एवढं पाणी आपल्याला टाकायचं. पाणी टाकल्याने काय होतं, पाक जास्त चिकट बनत नाही, पाक बनायला मदत होते.
सगळा गूळ जेव्हा आपला विरघळला जातो त्यावेळी पाणी टाकायचं आहे. बघू शकता आता छान पाकाला आपला फेस यायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा सगळ्या गुळाला फेस येतो त्यावेळी समजायचं की आपला पाक आता हा बनला आहे आणि लगेचच मग तो पाक चेक करायचा. तर थोडा जरी ओव्हरकुक झाला, जास्त शिजवला गेला की तो चिकट बनतो, ती Chikki खाताना दाताला चिपकते. म्हणून फेस यायला लागला की लगेचच पाण्यामध्ये आपला हा पाक चेक करायचा, लगेचच गॅस बंद करायचा. बघू शकता पाकाला छान आता फेस आलेला आहे. आता मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये या पाकाचे 1-2 थेंब टाकायचे आणि थंड झाल्यावर कडक झाले की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे पाक चेक करण्याची. आता मी गॅस इथे बंद केलेला आहे. बघू शकता पाण्यामध्ये टाकल्यावर पाक आपला छान कडक झालेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता यामध्ये आपण टाकणार काजू बदाम पिस्ताचा कूट. यामध्ये इलायची देखील मी बारीक करून टाकलेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी सोपी रेसिपी आहे आणि मुलांसाठी पौष्टिक अशी रेसिपी आहे. मुलं तसं ड्रायफ्रूट खाण्यासाठी कंटाळा करतात, अशा पद्धतीने जर त्यांना ड्रायफ्रूट खाऊ घातले तर नक्कीच खातील. तर आपल्या इथं सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. बघू शकता येथे मी एक पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटाला तूप लावून घेत आहे. यावर आपण ते मिश्रण टाकून थापणार आहोत. ताट घेऊ शकता तुम्ही, मी पोळपाट घेतलेला आहे, किंवा बटर पेपर पण घेऊ शकता, पण काही हरकत नाही, पोळपाटावर देखील चांगल्या प्रकारे ते मिश्रण निघून येतं. तूप लावून झाले. आता हे चिक्कीचं मिश्रण जे आहे आपण हे पोळपाटावर टाकायचं आहे आणि थापायचं आहे. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा जाडसर ठेवू शकता. ते गरम गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. उलटणीच्या साहाय्याने तुम्ही हे करू शकता. हाताच्या साहाय्याने त्या छान स्पॅच्युला आणि हाताच्या साहाय्याने छान त्याला आकार द्यायचा आहे. स्क्वेअरमध्ये आकार देत आहे. हे गरम गरम असतानाच आपल्याला असं थापलं जातं. थोडं जरी थंड झालं की ते लगेचच कडक बनून जातं, म्हणून गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे. थोडी जाडसरच चिक्की मी ठेवलेली आहे, तुम्ही हवं असल्यास पातळ देखील करू शकता. अशा प्रकारे थापून झाल्यावर तुम्ही लाटण्याने देखील ही लाटू शकता, पातळ करायची असेल तर लाटण्याला तूप लावून.
स्क्वेअरमध्ये थापलेला आहे. आता हे 5 मिनिटांनी साधारण ते त्याचे काप करून घ्यायचे आहे, म्हणजे कडक झाल्यावर आपल्याला ते एका शेपमध्ये मिळतील. कडक झाल्यावर आपण ते कापू शकत नाही. तर अशा प्रकारे मी स्क्वेअरमध्ये हे छोटे छोटे आकार कापलेले आहेत आणि थंड झाल्यावर अशा प्रकारे ते अलगदरित्या तुटतात. अशा प्रकारे आपली ड्रायफ्रूट Chikki तयार झाली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.